मंठा तालुक्यातील आर्डा तोलाजी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनींनी तयार केलेल्या राख्या बुधवारी पोस्टाने भारतीय सीमेवरील वाघा बॉर्डर येथील सैनिकांसाठी पाठविल्या आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थिनींनी स्वखर्चाने या राख्या बनवल्या आहेत. शिक्षक गणेश खराबे यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्याकरिता मागील आठवड्यात शाळेत राख्या बनवण्याकरिता कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेत विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन स्वखर्चाने राख्या बनवल्या. अविरत भारताच्या सीमेवर कार्यरत असलेल्या सैनिकाप्रती आदराची भावना निर्माण व्हावी, तसेच भारतीय सैनिक बजावत असलेले कर्तव्ये तसेच त्यांचे देशाप्रती असलेले देशप्रेम व समर्पण याची विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी, याकरिता या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. राखी तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल उलन, सुईदोरा, फेविकॉल, कैची, रंगीत मणी, रंगीत कागद इत्यादी साहित्य स्वखर्चाने उपलब्ध करून देण्यात आले. या कार्यशाळेत विद्यार्थिनींनी तिरंगा तसेच विविध रंगाच्या राख्या स्वतः तयार केल्या. या कार्यशाळेतून विद्यार्थ्यांमध्ये हस्तकौशल्ये विकसित झाल्याचे दिसून आले. राख्या तयार झाल्यानंतर विद्यार्थिनी आनंदी झाल्या असून भारतीय सैनिकासाठी तयार केलेला आदरयुक्त संदेश पाकिटात टाकून पाठवण्यात आला आहे. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक अनिल आढे, राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त जगदीश कुडे, संजय खनके, राजीव हजारे, संतोष कदम, लक्ष्मण पवार, अमोल घुगे यांनी सहकार्य केले. परिवर्तन निसर्ग उपचार केंद्र. गुडघे, कंबर, मान व पाठ, हातपायांना मुंग्या येणे, अचानक चमक निघणे, मणक्यातील गॅप, संधिवात, डोकेदुखी इत्यादी आजारावर मशीनद्वारे तपासणी व विलाज केले जातात. वेळ आहे दुपारी 12 ते 6 वाजेपर्यंत. पत्ता आहे बसस्टँड जवळ, स्वामी विवेकानंद शाळेच्या बाजूला.